लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे नाशिकमधून. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस उपायुक्त वाहतूक चंद्रकांत खंडवी व सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक आनंदा वाघ यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीपर्यंत राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस आयोजित करणे संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशान्वये राष्ट्रीय रस्ता सुरक्षा दोन हजार चोवीस साजरा करण्याबाबत आदेश झाले होते. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता स्टुडंट पोलीस कॅडेट उपक्रमाअंतर्गत nashik महानगरपालिका माध्यमिक विद्यालय अंबडगाव nashik येथील चाळीस विद्यार्थ्यांसोबत माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक श्री चंद्रकांत खांडवी यांनी सी बी एस सिग्नल येथे जे वाहन चालक वाहतुकीचे नियम पाळत नाहीत त्यांना वाहतूक नियमांचे महत्त्व पटवून देण्यासाठी भावनिक आवाहन करण्यात आले. तसेच वाहतूक नियमांची विविध पोस्टरद्वारे वाहन चालकांची जनजागृतीही करण्यात आली. सदर वाहतूक जनजागृती कार्यक्रमासाठी पोलीस उपायुक्त वाहतूक चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक आनंदा वाघ, यतीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस हवालदार एकशे पंच्याऐंशी सचिन जाधव, शहर वाहतूक शाखा युनिट दोन nashik शहर तसेच शिक्षक वर्ग व ट्रॅफिक पोलीस अंमलदार हजर होते. तरी nashik शहरातील वाहन चालकांनी वाहन चालविताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन पोलीस आयुक्तालय nashik शहर यांच्याकडून करण्यात येते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कार्यकारी संपादक सलीम सय्यद.